फ्रेंड्स, आता आपण फिरत आहोत बाहेर। तर बघा, आमच्याकडे मस्त वातावरण आहे, छान झाडं दोन्ही साईडनी, मध्ये रस्ता बघा। असं आहे आमच्या घराकडचा व्ह्यू। आता वाजत आहे सायंकाळचे सात। फटाके फुटणं फुटणं सुरू झाले आतापासूनच। हाय, कसलं जंगल आहे हे बघा। तुम्हाला एक दाखवते, पुली इथनं जरा दिसत नाही। चला, माझी स्वयंपाकाची वेळ, मला बनवायचा आहे आता स्वयंपाक।
हाय, मी करते वॉक सायंकाळी, थोडं फिरते. मग आता मला स्वयंपाक आहे। हे बघा, इथे आम्ही वृक्षारोपण केलेलं, आंब्याचं झाड लावलं, इथे चिकूचं झाड लावलं. हा म्हणजे रस्त्याच्या कडेचा रस्ता आहे। इथे आवळ्याचा आहे, इथे सोन्याचं झाड आहे, ज्याला सोनं काय म्हणतात त्याला, त्याचं झाड आहे। हाय, हे फुलांची झाड आहेत सगळी, अगदी थोड्या थोड्या अंतरावर फुलांची झाडं लावलेली आहेत। हे जरा वाढलेलं आमच्या।